प्राध्यापक सरोजिनी दिवेकर. प्राध्यापक सरोजिनी भूपाल दिवेकर या गोवा आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवर वसलेल्या निसर्गरम्य अशा कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुका येथे र. भा. माडखोलकर महाविद्यालय चंदगड या कार्यभूमीत गेली 25 वर्षाहून अधिक काळ इंग्लिश लँग्वेज अँड लिटरेचर विषयाचे अध्यापन करत आहेत. हा शिक्षण क्षेत्राचा वसा आणि वारसा प्राथमिक शिक्षक म्हणून सेवा बजावलेल्या वडील श्री रामकृष्ण कडूकर यांच्याकडून त्यांना मिळाला. वडिलांकडून कामातील शिस्त तर आई श्रीमती गीता कडूकर यांच्या संस्काराखाली त्या वाढल्या. मुळातच अभ्यासू वृत्ती असलेल्या प्राध्यापक सरोजिनी 12वीला महाराष्ट्रात गुणवत्ता यादीत येण्याबरोबरच उच्च शिक्षणातही तीच गती ठेवत इंग्रजी विषयाच्या प्राध्यापिका म्हणून सेवेत रुजू झाल्या. विवाहानंतर पेशाने प्राथमिक शिक्षक सासरे श्री रामचंद्र दिवेकर, पती प्राध्यापक डॉक्टर भूपाल दिवेकर यांचेही त्यांना प्रोत्साहन मिळत गेले. विद्यार्थ्यांना अध्यापन करत असताना दूरस्थ ग्रामीण भागातून येणाऱ्या मुलींच्या समस्या त्या अनुभवत होत्या. शिक्षणासाठी त्यांच्या घरातून होणारा विरोध, घरातील गरिबीमुळे होणाऱ्या कुपोषणाच्या समस्या, इतर आरोग्य समस्या, महाविद्यालयातील उपस्थिती आणि अभ्यास सांभाळत असताना स्त्रीत्वाचे ओझे सांभाळण्याची त्यांची तारेवरची कसरत त्यांना शिक्षणापासून दूर ठेवत होती. महाविद्यालयातील महिला विभागाच्या प्रमुख या नात्याने काम करत असताना त्यांचा मुलींशी असलेला संवाद मुलींना आधार देत गेला. मग आरोग्य, शिक्षण, लैंगिक असमानता आदी अनेक विषयांशी संबंधित कार्यक्रमाचे आयोजन त्या करत गेल्या. यातून अनेक मुलींना सकारात्मक ऊर्जा मिळाली, ज्या आज समाजाच्या अनेक क्षेत्रांमध्ये आपली भूमिका बजावत आहेत. महाविद्यालयातील लेकींशी संवाद साधताना अनेक खेडेगावांमध्ये माता पालकांशी संवाद साधण्याच्या निमित्ताने त्यांनी अंधश्रद्धा, दारूबंदी, स्त्री पुरुष असमानता, शिक्षण आदी अनेक विषयांवर व्याख्याने देण्याचा योग त्यांना आला. अशा प्रकारे घर आणि नोकरीची कसरत करत असताना त्यांनी आपल्या आवडीचे सामाजिक क्षेत्र असले तरी केलेल्या कामाचे समाधान मात्र त्यांना मिळत गेले. या सर्व गोष्टी सांभाळत असताना सध्या त्या इंग्रजी विषयातील PhD पदवीच्या प्रबंध लिखाणात व्यस्त आहेत. त्या देत असलेल्या या सर्व योगदानामुळे त्यांचे जीवन एक आनंद यात्रा बनले आहे, जे निरंतर चालूच राहील.
आज Sarvad सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.